नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मी माझ्या गावी आहे, शावळ गावी, आणि shivpad किणगे हे जे महाराज आहेत त्या महाराजांबद्दल काही गावकऱ्यांच्या प्रतिक्रिया आहेत. त्या प्रतिक्रिया म्हणजे लहानपणापासून त्यांनी खरोखरच किती कष्ट केलेले आहे, त्या कष्टांच्या बाबतीत आमचे श्री नागनाथ पवार आहेत, ते थोडंसं एक दोन शब्द सांगतील. तर काय त्यांचं एक जीवन कहाणी कशी होती, काय लहानपणापासून, आम्हाला तर माहीत नाही, आम्ही लहान होतो. तर लहानपणापासून म्हणजे असं ऐकलंय की त्यांनी खूप कष्ट केलेलं आहे. तर लहानपणापासून कसं त्यांचं कष्ट होतं, ते आधी काय करायचे वगैरे?
लहानपणापासून म्हणजे त्यांनी त्यांचं गाव वेगळं, बॅगेळी म्हणून गाव आहे त्यांचं.
ओके.
या गावात तर यांनी आई वडील गेल्यानंतर त्यांनी मामाकडे राहायला आले. मामाकडे राहायला आले, दिवसभर काम करत होते, काबाड कष्ट करत होते. रात्री मठामध्ये महाराजांची सेवा करायला त्यांनी मठात राहत होते.
बरोबर.
त्या मठात देवीप्रसाद इनामदार, आणखी शिवाजी पवार सरपंच त्यावेळेला होते, त्यांची सेवा सुद्धा त्यांनी करत होते. तेवढं त्यांची सेवा करून कामाला जात होते.
हम्म.
तेवढं काम करून येऊन संध्याकाळी परत त्यांची सेवा करायला जाणार.
बरोबर
असं काम करत करत त्यांनी परत पुढं दुष्काळ पडला. दुष्काळच्या नंतर त्यांनी दुधाचा धंदा व्यवसाय चालू केला.
बरोबर
इथून सोलापूरला व्यवसाय नेत होते सायकलीवर. त्यावेळेला वाहन नव्हते, काय नाही.
बरोबर
एका सायकलीवर 10-12 घागरी घालून त्यांनी 11 किलोमीटर रनिंग करत होते.
बरोबर.
स्टेशनला गेला की तिथे सगळे त्यांचे गवळी लोक त्यांना साथ देत होते, त्यांना मदत करत होते. प्रत्येकाने एक घागर घ्या, भाकरी बांधायला एक तुंगडं पोतं राहत होतं, ते पोतं उचलून येणार.
हो हो.
त्यांनी यायचं आहे म्हटलं तर रेल्वे सुद्धा थांबत होती, अजून आले नाहीत म्हटलं तर.
ही ही गोष्ट कालच मी ऐकली माझ्या वडिलांकडून, काल चर्चा चालू होती.
हा
नाही नाही, गाडी थांबत.
एवढं मस्त सांगत होते ते पण की बाबा त्यांनी असं घागरी एकूण म्हणजे एका प्लॅटफॉर्मवरून दुसऱ्या प्लॅटफॉर्मवर आणून ठेवत होते, म्हणजे रात्री 11-11 वाजत होते म्हणे घरी यायला.
हा दुसऱ्या प्लॅटफॉर्मवर यायचं म्हणजे 11 वाजत होते, 12 वाजत होते. कमीत कमी काहीतरी एक 15 ते 20 मुलं शावळचे सोलापूरला शाळेला कामाला होते. त्यांना डबा न्यायचा व्यवस्था नव्हतं त्यावेळेला, बस नव्हती, काय नाही.
हो.
मग इथून त्यांनी सायकलीवर आणून रेल्वेत टाकून रेल्वेमधून त्यांच्या रूमवर पोच करत होते.
बरोबर बरोबर.
तेवढंच नव्हतं तर आणि त्यांनी काय करत होते, भाजी तुम्हाला राहत नाही, दूध घ्या म्हणून स्वतःच्या घागरीतून त्यांनी दूध देऊन त्यांना जेवायला, जेव्हा आनंदाने राहा, पैसे द्यायचे का नाही म्हणून विचारत होते, परत पैसे देत होते.
ओके. हां हां.
एवढं सगळं त्यांनी व्यवस्था केलेलं आहे त्यावेळेला. अशी त्यांची आहे कहाणी, पण भयानक कहाणी आहे. त्यांनी किती तर का होईना अन्नदान हे
हां हां. आणि इथे पण मागच्या 30 वर्षापासून पण खूप कष्टाने हे हॉटेल.
हा खूप कष्टाळू आहेत. ज्या वेळेला त्यांचा जरा ताकद थांबली, मग हॉटेल काढले, गावात लोकांनी साथ दिलं, हॉटेल काढले. हॉटेलात सकाळी पूजा करीत असताना कमीत कमी एक 10 ते 15 कप चहा त्यांनी फुकटमध्ये सगळ्याला चहा पाजतात, पूजा करतात, कुणाकडून 1 रुपया घेत नाहीत. हे आज सत्य परिस्थिती घटना आहे.
बरोबर बरोबर.
खूप छान आहे त्यांचं. ऍक्च्युली खूप सारं ऐकूनच मन तृप्त होतं, एवढं भारी त्यांनी सेवा केलेल्या आहेत लोकांना.
हा, सत्य घटना नाही.
बरोबर आहे की खूप कष्ट. आधी दुधाचा व्यवसाय करत होते मग.
आता तरी सुद्धा कुठलं जर परगावरून आले, ST मुक्कामला येत होती, त्यांना चहा नाश्ता दररोज संध्याकाळी.
हो हो. आता इथे आलेल्या प्रत्येक STचे जे असतात ना ड्रायव्हर कंडक्टर, त्यांना अजून पण अजिबात पैसे घेत नाहीत.
हा, अजूनपर्यंत त्यांना चहा नाश्ता राहत आहे,
इथल्या सेवेकरीना, ग्रामपंचायतच्या किंवा ते बाहेर ते वेडसर बाई वगैरे येतात, अजिबात पैसे घेत नाहीत त्यांनी.
घेत नाही, घेत नाही. आणि महाराज लोक कोण तर आले तर त्यांना तर अगोदर येऊन त्यांचा सन्मान करून त्यांना चहा नाश्ता करून त्यांना पाठवून देतात महाराज लोक आले तर.
काल साताऱ्यावरून 4 लोक आलते, त्या 4 लोकांना त्यांनी पाया पण पडून घेत नाहीत.
हा,
कुणा पण तुम्ही कोणीच पाया पडू शकत नाही त्यांचे, पाया पण पडून घेत नाहीत त्यांनी.
नाही नाही नाही,
उलट त्यांनी येणाऱ्या लोकांचेच पाया पडते त्यांनी. एवढं मोठा महान व्यक्ती आहे.
प्रत्येक माणसाला की या अवधो लहान असू द्या मोठा असू द्या त्यांना सन्मान.
खूप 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 खूप.
हॉटेलात आल्यानंतर या बसा ही भाषा आहे त्यांची पहिला.
त्यामुळे त्यांनी अक्कलकोट तालुक्यातच नाही, पूर्ण पंचक्रोशीत त्यांनी गाजा लागलेत.
हा, पंचक्रोशीत सोलापुरात अजून सुद्धा महाराज म्हणतात त्यांना. सोलापुरात सुद्धा महाराजांचं दूध आलं नाही आज.
बरोबर बरोबर.
महाराजांचं दूध म्हणजे एक नंबर दूध, त्यांना सोलापुरात महाराज म्हणून ओळखले जातात.
म्हणजे त्यांनी अन्नदान हे 50 वर्षापासूनच अन्नदान करतात.
हा, 50 वर्षापासून आम्ही लहान असताना लहानपणापासून आम्ही बघत आलेलो आहे त्यांचं काम काय.
बरोबर बरोबर
कुणाला भांडण नाही, तंटा नाही. आता सध्या कशा परिस्थिती तेव्हापासून ह्याच पोझिशनमध्ये त्यांनी आहेत.
बरोबर
कोणाबरोबर भांडण नाही, तंटा नाही. कोणाला रिक्वेस्ट द्यायचं, बोलायचं कसं बोलायचं, लहानांना लहानाप्रमाणे, मोठ्यांना मोठ्यांना प्रमाणे, अशा पद्धतीनं आज जीवन त्यांनी जगत आहेत.
बरोबर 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 बरोबर. तर हे असं आमचं गाव आहे. मी महाराजांच्या बाबतीत 4 गोष्टी ऐकल्या, तर ह्या सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत की बाबा सत्य घटनेवर आधारित आहेत. कष्ट त्यांचं खूप होतं. रात्री 12-12 वाजता ते घरी पोचायचे, परत सकाळी पहाटे 5 वाजता उठून परत कामावर जायचे आणि आधी दूध टाकायचे, दूध टाकून सुद्धा डबे द्यायचे ते जेवणाचे, लोकांना अन्नदान हे 50 वर्षापासून करत आहेत असे हे महाराज आहेत. आणखी काही प्रतिक्रिया आपण पाहणारच आहोत. तर मामांनी खरंच खूप छान इंटरव्ह्यू दिला, धन्यवाद मामा, खूप thank you, thank you so much तुमचं. आणि व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा. खूप खूप धन्यवाद, thank you.